इचलकरंजीतील लक्झरी बसमधून अनधिकृत बेकायदेशीर मालवाहतूक बंद करण्यात यावे यासाठी बहुजन दलित महासंघाच्या वतीने सागर लाखे यांनी केले आवाहन. इचलकरंजी शहर तथा परिसरात powerloom, autoloom process sizing industrial area हा मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी दररोज कोट्यावधी रुपयांची उलाढाल तसेच कच्च्या मालाची निर्यात केली जाते. सदरची निर्यात ही प्रामुख्याने ट्रान्सपोर्टमार्फत ट्रॅक्समधून किंवा मालवाहतूक गाडीमधून करण्यात येते. या उलटदर्शी पाहता इचलकरंजी शहरांमधून खाजगी लक्झरी बसेसमधून पॉवरलूम, ऑटोलूम, टेक्स्टाईल सूतगिरणी या ठिकाणी तयार झालेले सूतमाल हे खाजगी बसेसमधून मोठ्या प्रमाणात निर्यात होत असताना दिसत आहे. यामुळे मालवाहतूक करणाऱ्या वाहनांच्या व्यवसायावर मोठे डोंगर कोसळत आहे. एकीकडून या मालवाहतूक धारकांना असणारा आरटीओचा त्रास यामुळे शहरातील हमाल मजूर हा त्रस्त झालेला आहे. दुसरीकडे खाजगी प्रवासी लक्झरी बसेसमधून मोठ्या प्रमाणात सूतमालाचे निर्यात होत असताना आढळून आले आहे. इचलकरंजी शहरात प्रामुख्याने Vrushali travels, Praveen travels, Mahesh Motors, Sangeeta travels, Sadguru Kripa services, Vaishali travels, Ashoka travels, Siddhivinayak travels, Shivshakti travels, Konduskar travels, V R L travels इत्यादी नामांकित खाजगी लक्झरी बसेसमधून दररोज कोट्यावधी रुपयांचा माल इचलकरंजीतून बाहेर राज्यात विनापरवाना अवैधरित्या निर्यात करण्यात येतो. ही वाहतूक बेकायदेशीर असल्याने ती सकृतदर्शी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी यासाठी बहुजन दलित महासंघाच्या वतीने श्री सागर लाखे यांनी माननीय जिल्हाधिकारी सो महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट अधिकारी सो कोल्हापूर यांना निवेदनामार्फत आवाहन करण्यात आले आहे. अनेक वेळा प्रवाशांनी या सूतमाल तथा कापडाच्या गाठी संदर्भात खाजगी लक्झरी बसेसच्या कार्यालयास तक्रार करून सुद्धा येथील व्यवस्थापकांनी या प्रवाशांच्या कोणत्याही तक्रारीकडे लक्ष दिलेले नाही असेही या निवेदनात म्हटलेले आहे. अशा प्रकारच्या मालवाहतूक करणाऱ्या सर्व खाजगी लक्झरी बसेसवर लवकरात लवकर दंडात्मक कारवाई करून हा रासरोसपणे चालणारा बेकायदेशीर मालवाहतूक व्यवसाय बंद न केल्यास बहुजन दलित महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री सागर लाखे यांनी केलेला आहे. सदरवेळी सागर लाखे, बादल हेगडे, जयवंत वडर, आकाश बडगे, कपिल बडगे, स्वप्नील बनसोडे, शशिकांत लाखे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या घोडा घडामोडीसाठी पाहत रहा आमचे जनसामान्यांचा प्रहार न्यूज.